Hello and welcome back to our YouTube channel. तर कालचा व्लॉग तुम्ही बघितलेला असेल. काल आमची सत्यनारायणची पूजा झाली. एवढे सगळे आमचे रिलेटिव्स, फ्रेंड सगळे आलेले होते आणि फुल धावपळ होती. आणि तसं म्हणजे प्रत्येक वर्षीच आमच्याकडे अशीच धावपळ असते सत्यनारायणची पूजा आणि गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असल्यानंतर. अँड येस, आज आम्ही आता सकाळी उठलोय, खूप दमलेलो होतो सगळे, सगळं आवरून रात्री झोपून गेलो आणि आता सकाळी उठून परत गणपती बाप्पाच्या मोदकाची तयारी चालू केलेली आहे, जेवणाची नैवेद्याची तयारी चालू केलेली आहे. आणि काल didi नव्हती आली, जसं तुम्हाला माहिती आहे की didi pregnanet आहे आणि didीला जास्त वेळ, आता आठवा महिना सुरू झाला आहे didीचा आणि तिला आता जास्त वेळ बसवलं नाही जात एका ठिकाणी. सो तिला असं वाटतं की थोडासा आराम करायला पाहिजे आणि काल आराम बिलकुल पण झाला नसता. सो आम्ही तिला सांगितलं तू ह्या वेळेस नको. आणि असं फर्स्ट इयर झालं की didi नाही आहे अशा कुठल्या आमच्या फंक्शनसाठी, मेन गोष्टीसाठी, तर पण ती आज आलेली आहे. आणि प्राचीने काल मी जसं व्हिडिओमध्ये सुद्धा बोलले की प्राची सूरजच्या मामांची मुलगी आहे, ती सुद्धा आलेली, ती मुंबईमध्येच होती. सो didi नव्हती तर didीची जागा तिने सांभाळून घेतली. सो माझ्या नंदा सगळ्या एवढ्या चांगल्या आहेत की प्रत्येक गोष्टीमध्ये मला एकटीला किंवा आईंना आम्हाला सगळ्या गोष्टी करायची गरजच पडत नाही, कोण ना कोण मदतीला धावून येतच. आणि येस, मम्मी पण आलेली, मम्मीची पण खूप मदत झाली. अँड आता आम्ही आरती करून घेणार आहे, त्याच्यानंतर गणपती बाप्पाचे नैवेद्य करणार आहे, गणपती बाप्पाला मोदक दाखवायचे आहेत. अँड त्याच्यानंतर आज आम्हाला जायचं आहे बऱ्याच ठिकाणी गणपतीला आणि दोन तीन ठिकाणं बाकी आहेत, म्हणजे पाच दिवसांचे ganpati आहे त्यांच्याकडे आज जायचं आहे. सो let's see कोणाकोणाकडे जाणार आहे. सगळ्या बाप्पांचं दर्शन तुम्हाला मी घडवणार आहे. आणि इथे सूरजनी
घड्याळ फोडली.
मी दिलेली घड्याळ फुटली. फुटलं खरंच?
हम्म.
पाच फुटलं?
हम्म.
जाऊ दे, ठीक. प्राची करते मोदक, प्राची मोदक करते.
थोडीशी मदत.
<laughs> तुला येतात उकडीचे मोदक करता?
नाही खाता चांगले.
<laughs> आपण आज करूया.
हा.
अरे खूप इझी आहे.
इझी म्हणण्यापेक्षा ना गावाकडे नाहीच आहे.
हा, तिकडे नाही आहे उकडीचे मोदक.
हा, तिकडे नाही आहे ना प्रकार.
आणि ती तळण्याचे करते, ती तळण्याचे
हा,
हा,
छान जमतात, ते छान बनवते ते.
तळणाचे येतात.
आज शिकून घे मग आज आत्याकडून.
हा, शिकून घेईल पण खायला आत्याकडेच येईल.
हा, खायला आत्याकडेच आहे पण शिकून घे.
हो.
ganpati bappa मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता
Morya मोरया.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळीच्या वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव.
आईच्या वल्लभा पावे जीवलगा माळा
गळा कर ठेवून कंठी.
जय देव जय देव. वळू वारसया भक्तांच्या चंद्रभागेमध्ये दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
नाही होत वर.
ते मोमोजसाठी बरं आहे.
हा हा हो का?
काय?
साचा मोदकाचा, ते गुलाबी रंगाचा निघाले आता कमळाच्या
ते साचे मिळतात ना मोदकाचा.
हा हा,
फुलाचा, त्याच्या करतात मोदक, पण ते काही जमत नाही आपल्याला, तर नाही जमलं, आम्हाला तर नाही जमलं.
हाताने बेस्ट ना.
आता ते नवीन निघालेत, त्याच्यात असं द- साचा असतो, तर दाबायचं, त्याच्यात पूर्ण ते कळ्यासकट आकार येतो, त्याच्यात भरायचं आणि मग असं असं जोडायचं.
हा, ते पण काय माहित कितपत जमतं ना.
पण बऱ्याच जणांनी त्याच्यात पण रिव्ह्यू टाकले की नाही जमत, ज्याला जमतं त्याला जमतं.
ज्याला जमतं ना, मी तेच बोलते, तो कसंही करूनच घेतो.
पण मला असं वाटतं ते करण्यापेक्षा ह्याच्यामध्ये जास्त.
तुला खा खायचे का उकडीचे मोदक? बाबूला खायचे का?
चालेल.
<laughs> तुला
हो.
चालेल.
ती पण त्यासाठी तर आले मी.
<laughs>
आपल्या इकडे नाही होते.
हा, आपल्याकडे तर तरणाचेच होतात.
हम्म, नसतात.
आपल्या इथे कोणाला माहिती पण नाही, हे काय केलं असं मग विचारतात.
नाही नाही, आम्ही पण इकडेच येऊन बघितलं.
हा.
मी पण इथे येऊनच शिकले शिकले म्हणजे मी पण असं बघून बघून काय कोणी काही
हा.
बघून बघूनच.
शिकवलं नाही, पण असं बघून बघून.
हा तेच.
आता होत आहे का?
आणि यांचे पण तोडफोडीचं पण असेल ना, ते थोडं थोडं सुरू आहे.
तुमचा वास.
काम
इकडे देवाला नैवेद्य दाखवून झाला आणि इकडे अजून पण भरपूर मोदक बनवायची तयारी चालू आहे.
प्राची, तुम्ही आता ताटं करायला घ्या, बाकीचे मी बनवते झपटकन, मग गरम गरम सगळ्यांना खाता येईल. बाकीचा नैवेद्य झालेला आहे, चला उठा.
तुला खूप जास्त खायचे ना, त्याच्यासाठी एवढी मेहनत चालली.
बापरे,
तुझं एकाने होणार आहे का?
मग तू नको खाऊ ना, मग तुझ्या वाट्याचा काय?
हा, तुला जास्त खायचे.
हिला हिला एकच द्यायचं का मग? हिला एकच द्यायचं, हिचं एकाने होऊन जाईल.
हा तुला
माझं होऊ शकतं एकाने.
एकाने होईल तुझं?
हो का मग मी.
ए, गोड घाशी तू आणि तुझं एकाने होणार आहे.
अरे नंतर मी गुपचूप तुझ्या प्लेट मधले उचलेल ना, ते कशाला सोडू.
हा
हे बघ, हे तुझ्या बिन तुझ्या तुला सोडून खातायत बघ.
ही बहीण भाऊ बघ तुझे.
बघ बघ.
बहिणीचं ठीक आहे, भावाला थोडे डोहाळे लागले तो मला खातो, मला दाखवून देतो. कुठे संपवून टाकले का? बा, माझ्या बहिणीचा जीव माझा.
हा, उकडीचे मोदक.
हा.
हम्म.
राशी तू पण घे.
हा, वाढते ना पहिले.
मस्त झालं.
<laughs> पप्पा कसे असतात. सो फायनली मी, सूरज आणि पप्पा निघालेलो आहे गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी.
बोल.
सो फर्स्ट आम्ही निघणार आहोत आत्याकडे, माझ्या आत्याकडे, आणि मग त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे नितेशकडे, जो सूरजचा फ्रेंड आहे आणि त्याचे पप्पा पप्पांचे फ्रेंड आहेत. सो त्यांच्याकडे जायचं. आई नाही आल्या कारण काय didi सुद्धा घरी आलेली आहे आणि ganpati bappa घरी असल्यावरती असं दरवाजा बंद करून कुठे जाऊ शकत नाही, म्हणून आई नाही आल्या, म्हणून पप्पा, मी आणि सूरजच निघालेलो आहे.
आज जरा संडे असल्यामुळे बरेच लोक येणार आहेत घरी. माझ्या माझे फ्रेंड्स येणार आहेत, तर आ, लवकर जाणार आहे, लवकर सगळीकडे दर्शन घेणार आहे आणि परत घरी यायचं आहे, त्याच्यानंतर परत जायचं आहे. मग आरती पण आहे
सॅटर्डे संडे, तर सॅटर्डे संडे मध्ये आम्ही विचार करतोय की जेवढं होईल आमच्याकडनं तेवढे आम्ही घरं कंप्लीट करून घेऊ, कारण काय परत ऑफिस मंडे पासून स्टार्ट झाल्यावरती होणार नाही. आणि मंडे ट्युसडे आमच्याकडे पण ganpati आहेच. आमच्या गणपतीचं विसर्जन ट्युसडेला आहे ना?
ट्युजडेला.
हा, ट्युसडेला आहे, सात दिवसानंतर.
येस,
सो त्याची पण तयारी त्याच्यानंतर पुढे करावी लागेल. तर म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आज जेवढे होतील तेवढे करून देऊ. परत गौरा ganpati पण आहे ना, त्यांच्याकडे गौरी बसतात, त्यांच्याकडे सुद्धा आपल्याला जावं लागेल उद्या, I guess उद्या किंवा परवा.
हो, उद्या किंवा परवा. येस,
सो असं ते ganpati असं खूप छान वाटतं ना, सगळे एकमेकांच्या घरी जातात, मस्त वाटतं, मला तर खूप आवडतं.
मला पण मजा येते.
छान केलं या वेळेला, छान केलंय.
हा, दरवेळी छान करतो.
हो.
ह्या वेळेलाच काय तेव्हा.
मस्त आहे ना?
बस. त्याला असं झालंय काय देऊ आणि काय नको खायला, सांगते हे तुला असं झालंय काय देऊ आणि काय नको.
मग दी वेफर काढ ना.
तुम्ही काहीच करू नका. काय तुम्ही तुमच्या इच्छेने काय खायचं ते खा, ठेवणं आमचं कर्तव्य आहे.
काही नाही तुम्ही पहिल्यांदा आलात. लेकीच्या माहेरी आल्यावर करायला पाहिजे ना.
गावी.
आता आम्ही चाललोय पप्पांच्या आणि सूरजच्या फ्रेंड कडे.
<laughs> पप्पा आणि मी पण फ्रेंड आहे.
हा.
रितेश कुठे? रितेश.
सहाव्या सहाव्या दिवशी ठेवतात
सहाव्या दिवशी ठेवतो. अहो, पण सॅटर्डे संडे आला ना, आता सुट्टीच नाही.
कारण मी अजून घरात बोललो पण की म्हटलं मी सहाव्या दिवशी अमृत कारण करायला जाईल.
नेहमी नेहमी सहाव्या दिवशी.
मी आज आले. मावशी मला सेपरेट टाकत असतात.
तुमचं ते बघितलं तुम्ही पुढे त्र्यंबकेश्वर, त्याच्या अगोदर नाशिक, तिथे गेलं घृष्णेश्वर मंदिर, घृष्णेश्वर मंदिरात बघितलं,
सगळं- सगळं
हा, हा.
घृष्णेश्वर नंतर त्र्यंबकेश्वरला तुम्ही खूप सुंदर माहिती पण मिळते आणि छान वाटतं ते.
म्हणजे मला आवडतात, मी सगळे बघते मु- आणि मुलींनाही आवडायला लागले, त्याच्यामुळे त्याही बघायला लागले.
चांगलं वाटतं कोणी असं बोललं ना की अजून असं-
नाही नाही, खूप छान. म्हणजे आव- मुलींना पण आवडायला लागलं, त्याच्यामुळे तेही बघतात. टाकल्या मावशीने की मी आधी बघते, लगेच त्या पण माझ्या बाजूला येऊन बस- बसतात.
हे गजानना सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, शंकर म्हणतो तथास्तु, तथास्तु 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 तथास्तु. ओम शांतिः शांतिः शांतिः. ओम शांतिः शांतिः शांतिः. ओम शांतिः शांतिः शांतिः. बोला ganpati bappa मूर्ती.
Morya. मोरया. मस्त.
आज मावसा आहे.
सो घरी येऊन पुन्हा एकदा रेडी झालेले आहे आणि आता मी वेअर केलेली आहे साडी, कारण काय मला आता निघायचं आहे अजून एक दोघांकडे गणपतीला जायला. सो मला दादाच्या एका फ्रेंडकडे सुद्धा जायचं आहे, त्याच्यानंतर अभिकडे सुद्धा जायचं आहे. ते आमच्याकडे काल येऊन गेले. सो आज सगळेजण त्यांच्याकडे जाणार आहे. सो आता आम्ही निघालो आहे, रेडी झालेलो आहे, सूरजसुद्धा रेडी झाला आहे. सो फटाफट आवरतो, निघतो, कारण काय सगळे पोहोचलेले आहेत ऑलमोस्ट. आम्हाला थोडासा लेट झालेला आहे. तर आमच्याकडे सुद्धा पाहुणे आलेले होते. सो ते सगळ्यांना ग्रीट करून त्याच्यानंतरच निघालो. सो let's see तिथे गेल्यावरती काय काय असणार आहे, ती काय काय मजा होणार ती सगळी तुमच्यापर्यंत पोहोचेल. गाडी, पाऊस, काय कसं चालायचं माणसाने.
छान दिसतेस पण साडीमध्ये.
तुला कुठला फेवरेट कलर आहे सूरज?
माझा baby pink, baby pink, baby pink.
हा, म्हणजे मी साडी घातली तुला आवडतं म्हणून तुम्हाला बेबी पिंक कलरची साडी घालायला लागते ना दरवेळेस.
हो. स्वतः आपण कुठे चाललोय प्राची?
आपण चाललेलो आहे अभिकडे, म्हणजेच Abhuni, तुम्ही ओळखत असाल फाल्गुनी आणि अभि. सो त्यांच्याकडे चाललेलो आहे गणपतीला. काय घ्यायचं?
आणि गणपती बाप्पासाठी मोदक.
मोदक. सुजितकडे जायचं आज? नाही ना, उद्या ना.
नाही, उद्या जायचं. गौरी आहे ना.
ये कैसा है भैया
क्या
ये मोदक?
ये तो पता नहीं, कोकोनट है.
हे ये इकडे.
प्रशांत कॉर्नर मला तुला
या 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 या.
आमच्या रस्त्याने जाता आता घामच लागतो.
पनवेलला पण झाला आता, खारघरला खारघरला पण झाला प्रशांत कॉर्नर.
आम्ही खारघरला राहतो.
झाला म्हणजे आधीच आपल्या पाहिजे आपल्या.
लांब आहे तुमच्या इकडे, आत्ता उघडलाय.
अरे अरे मला माहितीच नव्हतं रे, इकडून पण ब्लॉग येतो.
ए तो फेटा स्वतः अभिदुर्गेने बनवलाय.
मला टेन्शन आलं काय रे,
तू रील नाही पाहिली?
नाही रे.
तो फेटा आहे ना, आधी फेटा नव्हता त्याला. मी जेव्हा गेलो ना, ऑर्डर दिलेली फेट्याची, पण ते फेटा नव्हता, त्याला ते लावलेलं मुकुट त्याचं जे होतं
पैठणी वाटते ही. दोन पोपट आहेत,
हा हा,
ते. मग मी जेव्हा गेलो तेव्हा फेटा त्यांना काढायला हे काढायला सांगितलं मुकुट, आणि हे मी बनवलं पूर्ण.
दोन पोपट आहेत.
मस्त
त्यांनी रोल करून दिलं, बनवलं मी.
मस्त दिसतंय एकदम.
अरे बाहेर जेवायला बसल्यात.
माझी स्वतःची मेहनत आहे ती.
हा मग उद्या सगळे जेवायला या.
हो हो. कपडे कधी विकत घ्यायचे आम्ही? कपडे कधी घ्यायला जायचे?
काय ना अजून थंडी जाऊ दे,
थंडीच्या आधीच कर,
थंडी गेल्यावर
काही थंडीच्या नंतर डायरेक्ट गरमी रिझल्ट लग्नाचा.
आगलं करते.
खूप छान केलं.
मागे बघ, मागे बघ.
व्हाईट थीम वरती पिंक कलर मस्त.
पडा पडा.
थंडी मग बरं.
त्याचा तुकडा नाही होणार आता. मग आम्ही दोघं घरी.
पुढच्याला दोघांचे तीन येऊ दे देवा.
चार पण चालते,
होय महाराजा,
होय महाराजा, दोघांचे तीन येऊ दे महाराजा.
दोनशे चार पण चालते महाराजा.
चारशे सहा होऊ दे महाराजा. आमचा देव, आमचा देव पावतो का?
काय लाख
खरंच पावतो, खरंच आपण खरंच पावतो.
लाख का करोड?
मस्ती नाही करत प्रति.
काय पण बाई.
हा, मग दोनशे चार येतील.
दोनशे चार,
हा.
आम्ही दोनशे चार होऊ ना मग.
अरे दोनशे लाख का करोड का?
दोनशे चार कसे होणार? प्लीज.
हॅलो,
मग
कुठे चार्जर वाले के पास बहुत पैसा है, हारने का चलो फुल पैसा है ना?
क्या?
नहीं नहीं कुछ नहीं, जीत के जाओ बोल रहा हूँ. ए निखिल, बैठने का ना, कारगर वाला है पैसा मस्त.
फॉर्च्युनर घेतो ना.
कोण बोलते?
अरे पागल आहे.
अभी का?
अरे तुम्हाला पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाचं पॅकेज आहे, लोकांना पंधरा लाखाचं पॅकेज.
मस्त मस्त, हा बिझनेस चालू.
बिझनेस चालू.
हा, ते भेटले.
नमस्कार, काय बोलता?
बस. पाय पड रे, पाय पड बाई.
आयशू बरो बरो घास बरो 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 हा असं.
चलो बाय बाय, टाटा. कारगर का पनवेल?
खारघर पनवेल.
पनवेल में किधर अभी?
खारघर जा रहे हैं अभी.
खारघर जा रहे.
पनवेल ऑफिस जाते, काम है ना ऑफिस.